रोहित पवारांनी अजित पवारांवर हल्लाबोल केला आहे अजित पवार गटाला मंत्रीपद मिळालं नसलं तरी ईडीच्या कारवाईतून त्यांना मुक्ती मिळाली आहे त्यामुळे अजित पवार गटाला व्यक्तिगत गिफ्ट मिळालंय अजित पवार गट आणि शिंदेना राज्याशी काही देणं घेणं नाही आहे स्वतःच्या स्वार्थासाठी मंत्रिपदाची मागणी करत असून अजित पवारांचा पक्ष येत्या काळात राहणार नाही निवडणूक लढवण्यासाठी अजित पवार गटाकडे कमळ हाच पर्याय आहे असं म्हणत रोहित पवार आणि अजित पवारांवर निशाणा साधला आहे दरम्यान रोहित पवार सारख्या गल्लीतल्या नेत्यांनी प्रसिद्धीसाठी दिल्लीतल्या घडामोडीवर भाष्य करू नये असा पलटवार राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुरज चव्हाण यांनी म्हटलंय आत्तासुद्धा जर तुम्ही बघितलं तर पटेल साहेबांवर जी ईडीली कारवाई होती ती कारवाई मात्र निघून गेली पण दादांवरच्या कारवाई तशाच चालू आहेत तटकरे साहेबांच्या कारवाई तशाच चालू आहेत त्यामुळे साहेबांना सोडून हे जे नेते आता युतीमध्ये महायुतीमध्ये गेलेले आहेत सगळ्यात जायचा फायदा कोणाचा झाला असेल तर ते प्रफुल्ल पटेल साहेबांचं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मंत्रिपद म्हणजे अजितदादांच्या पक्षाला मंत्रिपद आत्ता दिलं नसेल आणि जर दिलं जाणार नसेल त्याचा एकच अर्थ येत्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांकडे राहणार नाही त्यांच्याकडे एकच परिहार राहील भाजपच्या कंबळावर लढायचा चंद्रबाबा नायडू आणि बिहारचे नितीश कुमार साहेब यांना मानलं पाहिजे की ते स्वतःच्या खासदारांना मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न तर करतच आहेत पण आपापल्या राज्याला काहीतरी केंद्राकडनं मिळावं यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत पण शिंदे साहेब असतील अजितदादा असतील हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत ते फक्त काय मागत आहेत आम्हाला मंत्रीपद द्या आम्हाला हे द्या आमची ईडीची कारवाई काढा म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे रोहित पवारासारख्या गल्लीतल्या नेत्यांनी दिल्लीतल्या घडामोडीवर प्रसिद्धीसाठी बोलू नये महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इतके वाईट दिवस आलेले नाहीत की त्यांना रोहित पवारांच्या सल्ल्याची गरज पडेल रोहित पवार दुसऱ्यांनी महाराष्ट्रासाठी काय केलं हे विचारत असताना आपण आपल्या मतदारसंघासाठी काय केले हे आधी पाहावं आणि मग दुसऱ्यावरती रोहित पवारांनी